तर आता आपण चाललो आहे मेंढपाळाला भेटायला, कारण त्याची 4-5 दिवसापूर्वी एक मेंढी इथं आपल्या शेतामध्ये एक मरण पावली साप चावून. तर त्या तोंडून आपण ऐकूया साप कसा चावला, कशी मरण पावली, तो आपल्याला सांगायला सविस्तर. आपलं थोडंसं काम राहिलं, आता पाणी सोडलं आहे, तो पण आपण त्याला भेटून येऊया. चला. मेंढ्यांना बकऱ्यांना साप चावल्यानंतर काय कशी काय कंडिशन होती तो आता आपल्याला सांगणार आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आहे रविवार, आपलं चाललं आहे शेतातलं काम. आता का सोडलं आहे पाणी, पेरली मका आणि आता आपल्या इथं मावत आहेत मेंढरं चरायला. थोडा जाऊया त्यांच्याबरोबर गप्पा मारायला. चला तर मग आपण थोडा त्यांच्याशी गप्पा मारू, थोडं त्यांच्याशी गप्पा मारू, परत माघारी आपण आपल्या कामाला. सोडलं त्यांची मेंढर आहेत. आता आपण थोडा वेळ त्यांची मेंढरं चारूया, मग आपल्या कामाला जाऊया. कसं काय रमेश, बरं चाललं आहे का? मेंढ्या कमी केल्या फारच, मग काय तर मध्ये मध्ये लय होत्या.
हा, तेवढ्या पैकी.
हां,
तेवढे.
एवढंच येतोय.
मग काय.
रंग मारला काय बेंद्राचा?
हो हो.
कधी मारला बेंद्राला? सकाळी
बेंद्राला, बेंद्रा दिवशीच.
कातरले का नाही मेंढर मग?
कात्रा येतात जवळ होते ना. ए
आता पाण्याच्यावर कातरून घ्यायची नाहीत बाई. कधी मग? इकडे इकडे चारा घ्यायचं चांगलं हिरवं गावात आहे. का चारत नाही कधी?
चालते. रोज चालते.
हा चारताय का रोजच? काय हिरव्या गावता इथल्या
त्या दिवशी आमचा खेळ झाला इथं पण एक.
कुठं का
त्या इथं एका एवढ्या मोठ्या कोकऱ्याला लांबाला चावलं, एवढ्या मोठ्या कोकऱ्याला चावलं आनंद कान सुजून खराब झालं.
चावलं वय? हां, गेलंच वय.
हम्म.
चावलं कसं काय आपण
आता काय माहिती गावा अडचण.
अडचणीत ना?
हो.
तुम्ही चावलेलं बघितलं का?
आता का चावलं बघितलं नाही, पण कान चावल्यावर की कान तोंड सुचतं ते आम्हाला माहिती आहे.
सुस्त वय, स्वस्त वय.
हो, कान फुगतात असं.
हां, आमच्या कुत्र्याला पण त्यावेळी चालू होतं.
चावलं का?
हां, डॉक्टरांनी लगेच बोलावला.
हो.
एका तासात डॉक्टर आला, त्यांनी इंजेक्शन मारलं, झालं पण बरंच लगेच ते 2-3 तासात.
हम्म. हो ना.
ते बी असं ते तोंड सुजलं होतं मोठंच्या मोठं आणि डोळं पण सुजलेलं तिथं.
हा, हो हो.
हे चाललंय पाणी, शेवटच्या ह्या साऱ्या मोडू पाणी, परत जाऊ त्यांच्याकडं. थोडा वेळ गप्पा मारत बसू, थोडा वेळ त्यांची मेंढरा राखू, कारण बऱ्याच दिवसांनी आपल्याला लालती. मस्तपैकी पाणी आहे बघा विहिरीचं.
चला तर जाऊया त्यांच्याकडे आपण परत. तिकडे खाली कुठं चाललाय? हे चारा घेतलं हिरवं गवत. आता मी हे चारलं नाही पाल्यापासून. इथं गावात किती हिरवं इथं, तिकडे गवत सगळं वाळलंय. आता पावसाने पण वड दिली ना. आले मेंढर. कोकरं किती हजाराचं मेलं?
5-6 हजार गेली.
5-6 हजाराचं. लागली चरा इथे येऊन हिरव्या गवतावरती.
ए
सगळ्यांना थोडा इथं चरून द्यावं. ते गवत पण लय वाढलं. तिकडचं पलीकडे लागले जावं सगळं गवत वाळायला. आता पाऊसच नाही बरेच दिवस झालं.
ए.
तिकडे घाल, तिकडे आत चांगलं गवत आहे इथं. तुम्ही राव गवत असून का चारत नाही इकडं बरं?
हा.
इथं हिरवं गवत असून का चारत नाही?
चारते की, पण त्या खायला तिला मोठं गावात झालं इथे, बारकालाच मिळते बारकी.
बारका आता काय सगळं वाळून गेलं गवत. आता पाऊस आहे का? नारा कुठं चाललाय पाणी प्यायला? लागल्या यांच्या मेंढ्या चरायला इथं
ए ए
आपल्या राणा शेजारी गवतावरती.
ए ए.
लांबडं कसं काय चावलं कोकऱ्याला?
हा.
चावलं कुठं?
त्या तिथं पाहिजे त्या लिंबाच्या कोपऱ्यात तिथं.
त्या बांधाला का?
हो हो. ए ए ए ए ए.
लागले आपल्याला मेंढ्या चराय. टायमिंग संपलं की बंद होतो तो. थोडं थोडं रेकॉर्डिंग करावं लागतं.
हा.
हे आता वसला बांधायचं आहे वापसाला की खालचा लयच वाढला पावसामुळं.
भाऊ बांधून टाकायचे लेखानान वाढला.
हा तिकडचं खालचं बांधायचं, हा पण बांधायचा, पण आता ह्याला वापसा रानात पाणी आणून चिखलं तिथं त्याचा थोडा वापसा लागेल, त्यातला टाकायचा बांधून लगेच.
हे
ते कोपऱ्यात एवढं गावात राहिले, एवढं गावात चरलं म्हणजे ट्रॅक्टरला रोटर मारता येईल किंवा कल्टिवेटर मारता येईल, थोडंसं राहिलं इथं.
ही बी राहिली, ही मारायला राहिली.
हां त्यात खाली ओले ना अजून ते रान. हिरवं खाली असं लय भारी चालत का
हा हा
तुम्ही चारत नव्हता इकडं, चांगला हिरवा गावात होता इथं. आता मला पण सोपं झालं ना काम, गावात खाल्ल्या मला पण सोपं झालं काम आता. ही
मागा ह्याने एक बार कोपऱ्यात
दिसायला लय भारी दिसते ही बापू. बाळूमामाच्या मेंढरात आणलं काही तसं दिसतंय काळं,
नाही नाही म्हणजे मी आपलं
ती काळं एक, ती काळं एक, ती काळी, ती काळी मेंढर कुठून आणली ती?
आपलंच मेरत झालेलं आहे, आपलंच झालेलं आहे ते.
तुझ्या तिथे ती
ते मेरत व्हायची ती
ते बाळूमामाचे सगळे मेंढर काळीच असतात ना
तुम्ही आम्ही दिलेली पांढरा पांढरा आहे, पाच पाच मी राहिली पांढरी.
त्यांचे पण.
तुम्ही आम्ही वरती वाटली दिलेली आपली
कुठे दिली?
आपली तशी दिलेली आहे तुम्ही आम्ही.
लोकांनी दिलेले बाई.
हा
तुम्ही काय दिले का नाही?
नाही दिला.
नाही दिलं बाई.
इकडे पण चालली.
ते पायापाशी पांढऱ्या मेंढ्यांना कलर लय भारी असतो का उठून, आहे का नाही? आज शिरले काय उसत? छो. सो आता हे मेंढ्या चरतील, आपण आपल्या कामाला जाऊ. आपलं पण आपल्याला काम आहे रानातलं. पळले खाली गेलं खालच्या रानात. चला तर मग आता आपण आता आपला उद्योग बघू. आणि व्हिडिओ कसा वाटला मला सांगा. मित्रांनो, आता पाऊस यावर्षी जास्त पडल्यामुळे आता सगळं हिरवंगार झालं, गवतं बिवतं. अजून बी अजून पण थोडा फार पाऊस पडतोय, आता कमी पडला आहे पाऊस. आणि शेळ्या मेंढ्या चरताना साप चावतो, जनावर साप चावतो, तर थोडं लक्ष दिलं पाहिजे लोकांनी. चला तर मग भेटूया. गुड बाय, नमस्ते.